नमस्कार. खरा आनंद नेमका कशात असतो? संपत्तीमध्ये की स्वातंत्र्यामध्ये? आज आपण एका क्लासिक जातक कथेतून याच एका मोठ्या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. ही गोष्ट आपल्याला विचार करायला लावेल की आपण ज्याला सुख किंवा आनंद समजतो तो खरंच तोच आहे का? चला तर मग सुरू करूया. अरे सुख, अरे सुख, हा इतका मनापासून आलेला उद्गार हेच ते कोडं आहे जे आपण आज सोडवणार आहोत. कोण असेल बरं हे आणि असं का म्हणत असेल?
आणि गंमत म्हणजे ज्या व्यक्तीने राजपाट, संपत्ती सगळं काही सोडून दिले, ती व्यक्ती असे उद्गार काढतेय का? हाच तर खरा प्रश्न आहे. म्हणजे सर्व काही गमावल्यानंतर एवढा आनंद कसा काय मिळू शकतो? ज्याच्याकडे काहीच नाही तो इतका आनंदी कसा असू शकतो?
चला तर मग या कथेच्या वर्तमानातील मुख्य पात्राला भेटूया. यांचं नाव आहे स्थवीर भद्देय. आता स्थवीर म्हणजे बौद्ध परंपरेनुसार एक ज्येष्ठ आणि आदरणीय भिक्षू. पण गंमत अशी आहे की भिक्षू बनण्यापूर्वी ते एक मोठे सरदार होते.
आता जरा त्यांच्या आयुष्यातला फरक बघा. म्हणजे जेव्हा ते राजेशाही थाटात होते तेव्हा आयुष्य कसं होतं? भीतीच्या छायेत, सतत असंख्य रक्षक आजूबाजूला असायचे. राजेशाही पलंगावर सुद्धा शांत झोप नसायची. आणि आता एक भिक्षू म्हणून भीतीचा लवलेशही नाही. जंगलात अगदी मुक्तपणे फिरतायत. साध्या ठिकाणीही त्यांना मनशांती मिळते. हाच फरक आहे बंधन आणि स्वातंत्र्यातला.
तर झालं असं की इतर भिक्षूंनी जेव्हा भद्दियाच्या या विलक्षण आनंदाबद्दल बुद्धांना सांगितलं, तेव्हा बुद्ध म्हणाले, हे काही पहिल्यांदा घडत नाहीये. आणि मग हे असं का होतंय हे समजावून सांगण्यासाठी त्यांनी भद्दियाच्याच एका पूर्वजन्माची गोष्ट सांगितली.
तर गोष्ट आहे एका पूर्वजन्माची. ठिकाण आहे बनारस आणि तेथे राजा ब्रह्मदत्त राज्य करत होता. याच काळात बोधिसत्वांचा जन्म झाला होता. आता जातक कथांनुसार बोधिसत्व म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून स्वतः गौतम बुद्धांचंच पूर्वजन्मातील एक रूप.
तर या गोष्टीत कोण कोण आहे ते पाहूया. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बोधिसत्व, जे एक श्रीमंत ब्राह्मण होते, पण नंतर ते तपस्वी गुरु बनले. मग होते त्यांचे जवळजवळ पाचशे अनुयायी आणि एक होता त्यांचा मुख्य शिष्य, जो एकेकाळी एक मोठा शक्तिशाली राजा होता.
तर हा राजा ज्याने राज्य सोडून दिलं होतं, त्याला आपल्या गुरूंची म्हणजे बोधिसत्वाची खूप आठवण येऊ लागली. म्हणून तो त्यांना भेटायला बनारसला परत आला आणि त्यांच्या शेजारीच आराम करू लागला. आणि मग तोच क्षण येतो. तो माजी राजा, जो आता एक साधा तपस्वी झाला होता, तो आरामात पाहुडला असताना त्याच्या तोंडून तेच शब्द बाहेर पडतात जे आपण आधी ऐकले होते. अरे सुख, अरे सुख. बघा, वर्तमानातील भद्दीय आणि भूतकाळातील हा राजा, दोघांच्या तोंडी तेच उद्गार.
पण इथे एक शाही गैरसमज होतो.
नेमकं त्याच वेळी बनारसचा जो त्यावेळचा राजा होता तो तिथे येतो. तो बघतो की हा तपस्वी आपल्याला पाहून उठून उभा राहिला नाही आणि त्याचा अहंकार दुखावतो. त्याला खूप राग येतो.
आणि मग तो राजा बोधिसत्वांना काय म्हणतो बघा. आदरणीय महोदय, या तपस्वीने नक्कीच पोटभर जेवण केलं असणार, म्हणूनच तो इतक्या आरामात आणि आनंदाने पडून आहे. म्हणजे बघा, राजाला वाटलं की या तपस्वीचा आनंद म्हणजे फक्त पोट भरलेलं असणं. किती चुकीचा समज होता हा.
तेव्हा बोधिसत्व राजाचा गैरसमज दूर करतात. ते त्याला समजावून सांगतात की हा तपस्वी एकेकाळी तुमच्यासारखाच एक राजा होता. तो सुद्धा राजेशाही थाटामाटात रक्षकांच्या घराड्यात राहायचा, पण त्याला तो आनंद कधीच मिळाला नाही जो त्याला आता मिळतोय. त्याचा हा आनंद भिक्षू जीवनातून आणि त्यातून मिळालेल्या खऱ्या ज्ञानामुळे आहे.
आणि मग बोधिसत्व कथेचं सार एका श्लोकात सांगतात. जो रक्षण करत नाही किंवा ज्याचे रक्षण केले जात नाही, हे राजन, तोच कामनांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन सुखाने जगतो. म्हणजे खरा सुखी तोच ज्याला कशाचं रक्षण करण्याची चिंता नाही आणि ज्याला स्वतःच्या रक्षणासाठी कोणाची गरज नाही, तोच खरा मुक्त आहे.
खऱ्या स्वातंत्र्याचा आनंद हीच ती शिकवण होती. आणि ही गोष्ट सांगून झाल्यावर बुद्धांनी आपल्या अनुयायांना वर्तमानातील भद्देय आणि भूतकाळातील त्या राजाची गोष्ट या दोन्ही गोष्टी एकत्र जोडून दाखवल्या.
आणि मग तो मोठा खुलासा झाला. बुद्धांनी सांगितलं की त्या गोष्टीतला तो तपस्वी शिष्य तो दुसरा तिसरा कोणी नसून आजचे स्थवीर भद्दिय होते आणि तो तपस्वी गुरु ते स्वतः बुद्ध होते. या एका क्षणात सुरुवातीचं सगळं कोडं सुटलं. तर या कथेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. खरा आनंद तुमच्याकडे असलेल्या गोष्टींचं रक्षण करण्यात नाहीये, तर कशाच्याही रक्षणाची गरजच नसण्याच्या स्वातंत्र्यात आहे. आपण जितक्या गोष्टी सांभाळत बसतो तितकेच आपण त्यांचे गुलाम बनतो.
आणि जाता जाता एक प्रश्न, आपल्या आयुष्यात आपण अशा कोणत्या गोष्टीचं रक्षण करत आहोत जी कदाचित आपल्याला खऱ्या आनंदापासून दूर ठेवत आहे? ती एखादी वस्तू असेल, पद असेल किंवा एखादा विचार. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?